शिंदे सेनेचे उमेदवार आज जाहीर होणार, महायुतीचे जागावाटप अंतिम टप्प्यात. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. महायुतीचे जागावाटप अंतिम टप्प्यात आले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंगळवारी अधिकृतपणे शिवसेना उमेदवारांची घोषणा करणार आहेत. शिंदे गटाचे खासदार संजय महाडिक यांनी याविषयीची माहिती दिली. महायुतीत शिंदे गटाला तेरा जागा मिळणार असून भाजपाला तीस तर राष्ट्रवादीच्या वाट्याला पाच जागा येणार आहेत. यावर येत्या एक दोन दिवसात अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमधून संजय महाडिक यांचे तिकीट कापले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. खासदार महाडिक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फोनवर संवाद साधला. तुम्ही काम सुरू ठेवा, तुमच्या सर्वांची उमेदवारी ठरली असल्याचे मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आले असून उद्या उमेदवार जाहीर होतील असे महाडिक यांनी स्पष्ट केले. तीन जागांवर उमेदवार बदलणार. रामटेक राजू पालवे, वाशिम यवतमाळ संजय राठोड, ठाणे प्रताप सरनाईक, कल्याण डोंबिवली श्रीकांत शिंदे, दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे, मावळ श्रीरंग बारणे, कोल्हापूर संजय मंडलिक, हातकणंगले धैर्यशील माने, बुलढाणा प्रतापराव जाधव, शिर्डी सदाशिव लोखंडे असे दहा उमेदवार निश्चित झाले आहेत. शिंदे गटाकडून पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांची यादी मंगळवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तीन जागांवर उमेदवार बदलण्याची सूचना भाजपकडून करण्यात आल्याचे समजते. नाशिकच्या जागेसाठी भाजप भाजप आमदार आग्रही. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनी कार्यकर्त्यांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जोरदार शक्तीप्रदर्शन केले. नाशिकची जागा शिंदे गटाकडेच राहावी अशी मागणी केली जात असताना नाशिकच्या भाजप पदाधिकाऱ्यांनी सागर बंगल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. नाशिकची जागा भाजपलाच मिळावी यासाठी फडणवीसांसोबत झालेल्या बैठकीत आग्रह धरण्यात आला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, राहुल आहिरे तर भाजपचे नेते दिनकर पाटील, केदा आहेर उपस्थित होते.
ठाकरे गटाचेही पंधरा उमेदवार जाहीर होणार. शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या पहिल्या पंधरा उमेदवारांची यादी मंगळवारी जाहीर होणार आहे, असे सांगतानाच वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर मविआसोबत नसले तरी आम्ही जिंकू, ते आमच्याबरोबर आले तर विजय दैदिप्यमान होईल, असे ठाकरे गटाचे संजय राऊत म्हणाले. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.